वळूयात पुढच्या बातमीकडे. सोलापूरच्या सीमावर्ती भागामध्ये कर्नाटक जवळच्या चडचण या भागातला एक थरारक व्हिडिओ समोर आलाय. एका बिबट्यासोबत 5 तरुणांचा झटापटीचा हा व्हिडिओ आहे. महिनाभरापासून या भागामध्ये बिबट्याची दहशत निर्माण झालेली होती. अखेर 5 तरुणांनी या बिबट्याला पकडण्याचं धाडस केलं. लोणी आणि मण अकलंगी या भागामध्ये बिबट्या लपल्याचं कळताच त्याला पकडण्यासाठी हे तरुण पुढे सरसावले. त्यावेळी बिबट्याला पकडताना त्याच्याशी झालेला झटापटीचाच हा थरार व्हिडिओमध्ये कैद झाला. अखेर या बिबट्याला पकडण्यात यश आलेलं असून त्यामुळे गावकऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. झटापटीमध्ये हे 5ही तरुण जखमी झालेत. सौरभ वाघमारे आपल्या सोबत आहेत या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी. सौरभ, सर्वप्रथम या ठिकाणी बिबट्याला पकडण्यासाठी कोणतं रेस्क्यू ऑपरेशन हे राबवण्यात आलेलं होतं की नाही, ज्यामुळे अखेर या तरुणांना पुढाकार घ्यावा लागला आणि अशा पद्धतीनं जीवाची बाजी लावत त्या बिबट्याला कुठेतरी पकडण्यासाठी त्यांना प्रयत्न करावे लागले?
ऋतुजा, सर्वप्रथम मी तुला घटनाक्रम समजावतो की सुरुवातीला असं झालं की गावातील एका व्यक्तीवरती जो आहे तो बिबट्यानं हल्ला केल्यानंतर जे आहेत गावातील युवकांनी ड्रोन कॅमेऱ्याच्या मार्फत, स्थानिक फोटोग्राफरच्या ड्रोन कॅमेऱ्याच्या मार्फत सर्वप्रथम बिबट्याचा तपास घेतला व त्यांच्या ड्रोनच्या कॅमेऱ्यामध्ये असं निदर्शनास आलं की बिबट्या जो आहे हा चडचण तालुक्यातील द्राक्षे बागेमध्ये जो आहे तो बिबट्या आहे. मग साधारणतः 150 ते 200 ग्रामस्थ असतील, युवक असतील, या लोकांनी एकत्रित येत जे आहे त्या द्राक्ष बागेच्या एका बाजूला जाळं लावलं व दुसऱ्या बाजूला बिबट्याला आवाजाच्या मार्फत हुसकवण्याचा प्रयत्न केला व बिबट्या हुसकत हुसकत त्या जाळ्यामध्ये ज्या वेळेस अडकला त्यावेळेस जे युवक आहेत त्या युवकांनी जे आहे कोणत्याही पद्धतीचं सेफ्टी इक्विपमेंट वगैरे न वापरता त्या बिबट्याला हाताने पकडलं आणि दृश्याच्या मार्फत तू पाहत असेल की काठीच्या मार्फत, हाताच्या मार्फत त्या बिबट्याला पकडून जे आहे ते त्याची कल्पना जी आहे ती विजापूर जिल्ह्यातील वन विभाग अधिकाऱ्यांना एकंदरीत दिली. सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील बिबट्याची जी आहे ती दहशत एकंदरीत बार्शी तालुक्यात माजलेली दिसते. असा जो प्रकार आहे इथं देखील घडू नये यासाठी प्रशासन आता कशा पद्धतीने खबरदारी घेते आता हे सुद्धा पाहणं आता उत्सुकतेचं ठरलेलं आहे. सीमावर्ती भागांमध्ये या युवकांचं कौतुक केलं जातं, परंतु हा जो प्रकार आहे हा जीवाला बेतण्यासारखा प्रकार आहे, कारण याच्यामध्ये 5 युवकांना जे आहे ती जखम झालेली दिसून येते. ऋतुजा.
निश्चित जीवावर बेतणारा हा प्रकार आहेच आणि दुसरीकडे प्राण्यांना सुद्धा अशा घटनामध्ये हानी पोहोचू शकते. त्यामुळे या सगळ्या संदर्भात आता नेमका काय निर्णय घेतला जातो हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.